नमस्कार मंडळी, जे जे चांगलं, जे जे उत्तम ते ते तुम्हाला मिळू दे देवा, सर्वांचं भलं कर. मी समृद्धी, माझ्या Samriddhi Manthan चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर माझी तयारी बघून तुम्हाला समजलंच असेल की आज माझ्या घरी हळदी कुंकू आहे आणि दुपारपासूनच मी पूर्ण तयारी केली आहे, कारण आता 2:30 वाजला. 2:30 वाजता मी माझ्या बचत गटातल्या मैत्रिणींना बोलवलं आहे आणि त्या आल्या की मग त्यानंतर मी सत्संगमधल्या मैत्रिणींना 5चा टायमिंग दिला आहे, सायंकाळी 5 वाजता. आणि त्या सगळ्या येऊन गेल्या की मग सोसायटीतल्या मैत्रिणी, कारण सगळ्याजणी एकदम आल्या की मला त्यांच्याशी बोलणं होत नाही, प्रत्येकाकडे असं लक्ष पण देणं होत नाही, खूप घाई होते आणि त्या पण वेळ काढून येतात, तर त्यांच्याशी पण बोललं पाहिजे, त्यांना पण थोडा वेळ दिला पाहिजे, म्हणून सगळ्यांना असा वेगळा वेगळा टायमिंग दिला आहे, सगळ्यांना व्यवस्थित मला भेटता येईल. तर आज माझ्या हळदी कुंकवाच्या निमित्ताने कोण कोण येणार आहेत, माझं हळदी कुंकू कसं होणार आहे, हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. video शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर दाखवते मी तयारी कशी केली. छान घर आवरलंय, कनिष्काने छान रांगोळी काढली. सण कोणताही असू दे, कनिष्का अशी छान तयारी करते. घरात प्रवेश केला की सद्गुरू माईंचं असं छान दर्शन होतं आणि तिथेच मन प्रसन्न होऊन जातं. आज हळदी कुंकवाच्या निमित्ताने फुलाने वगैरे अशी सजावट केलेली आहे. हळदी कुंकवाचं ताट पण कनिष्काने डेकोरेट करून ठेवलं आहे. बऱ्याच कलाकृती माझ्या मोठ्या लेकीच्या कनिष्काच्याच असतात आणि शौर्या थोडीफार तिला मदत करते. ही फुलं वाण वगैरे सगळं एकत्र करून शौर्याने ठेवलं आणि असं दोघींनी मिळून छान तयारी केली आणि स्वतःही तयार होऊन अशी पाहुण्यांची वाट बघत बसतात तशा बसलेल्या आहेत. घरात एखादा कार्यक्रम असला की माझ्यापेक्षा माझ्या मुलींची जास्त उत्सुकता असते. लहान मुलांचं असंच असतं नाही का. दुपारचे 3 वाजले होते आणि या सगळ्याजणी आल्या आणि छान अशी माझ्या हळदी कुंकवाला सुरुवात झाली. मी यांचं स्वागत वगैरे केलं. स्वागताचा एक शॉर्ट video मी अपलोड केलेला आहे, तुम्ही बघितला असेलच आणि जरी बघितला नसेल तर नक्की बघा. खरंच खूप आनंद होतो, सगळ्याजणी अशा मैत्रिणी आपल्या घरी येतात आणि आपला सण इतका छान होतो आणि आपले सगळेच सण खूप सुंदर असतात, आपण भरपूर त्यातून आनंद लुटत असतो. पण हळदी कुंकू हा असा एकमेव सण आहे जो आपल्या फक्त महिलांचा किंवा आपल्या मैत्रिणीसोबतच तो सेलिब्रेट करू शकतो, त्यामुळे त्याचा एक वेगळा आनंद आहे. गेली 12 वर्ष आमचा हा मैत्रीचा ग्रुप आहे आणि गेली 6 वर्ष आम्ही बचत गट सुरू केलेला आहे. पण सांगताना मला बरं पडतं म्हणून मी यांना बचत गटातल्या मैत्रिणी, माझा बचत गट मैत्री ग्रुप असं बोलत असते. रोज काही भेटणं होत नाही आमचं, पण महिन्यातून एकदा आम्ही नक्की भेटतो. प्रत्येक महिन्याचा एक दिवस आम्ही ठरवला आहे, त्या दिवशी आम्ही सगळ्याजणी एकत्र येतो, आमची मीटिंग पण होते आणि एकमेकींसोबत वेळ पण जातो.
तुमचाही असा ग्रुप आहे का? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. इंग्रजी नवीन वर्षाप्रमाणे जानेवारी महिन्यातील हा पहिलाच सण. संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हा हळदी कुंकू महोत्सव सुरू होतो. खरंच हे 15 दिवस इतके आनंदाचे असतात. रोज काही एकमेकींकडे जाणं होत नाही, पण हळदी कुंकवाच्या निमित्ताने मात्र आपण वेळात वेळ काढून एकमेकींच्या घरी जातो. खूप छान वाटतं. असं हे माझं हळदी कुंकू सुरू होतं. एरवी कधी घरी बोलावलं तर अगं वेळ कुठे आहे असं उत्तर देणाऱ्या मैत्रिणी मात्र आज वेळात वेळ काढून माझ्यासाठी आल्या होत्या आणि खरंच खूप छान वाटलं मला. घर, संसार, घरातली कामं नेहमीच असतात आणि ती आपण आनंदाने जबाबदारी पार पाडत असतो, पण आपल्यासाठी, आपल्या मैत्रिणीसाठी एक दिवस नक्की काढा.
संध्याकाळीच असते दिवसभर.
पदरात देते.
दिवसभर नाही.
दिवसभर आहे, दिवसभर
2 वाजेपर्यंत आहे. 2 वाजता बंद आहे, 4:30 पर्यंत.
पदरात देते, पदरात.
सर्वांना मी हळदी कुंकू दिलं. आमच्या ग्रुपमधल्या अजून एक दोघी जणी आल्या नव्हत्या, त्यांचीसुद्धा मला खूप आठवण आली. आणि हळदी कुंकू देऊन झाल्यानंतर आम्ही सर्वांनी मिळून ग्रुप फोटो काढले. आता एवढा छान सोहळा सुरू आहे तर ग्रुप फोटो तर झालेच पाहिजेत नाही का? तर आम्ही सगळ्यांनी छान फोटो काढले आणि त्यानंतर या जायला निघाल्या.
सगळे एकदम जाऊ नका, आमची लिफ्ट बंद पडेल. थोड्या थोड्या जावा. टाटा करा, टाटा करा.
त्या सगळ्या जणी गेल्या आणि आमच्या सोसायटीमधल्या पोलीस रोहिणी बर्गे मॅडम आल्या. त्यांच्यासोबत त्यांची आई, अजून भापकरताई, अशा सगळ्या जणींना मी हळदी कुंकू दिलं. शौर्या होतीच माझ्या मदतीला, तिला खूप आवडतं अशी मदत करायला. तिला फुलं द्यायची होती सर्वांना. मी हळदी कुंकू देत होते, शौर्या माझ्या मागून सर्वांना फुलं देत होती. बर्गे मॅडमना मुलींचं प्रचंड कौतुक. माझ्यापेक्षा माझ्या मुलींची जास्त त्यांची फ्रेंडशिप आहे.
ये दीदी, उद्या पण ये गं आम्हाला मदत करू लागायला. रांगोळी नाही पण बोरणांचं जरा डेकोरेशन ही करायला ये लवकर. हा लवकर द्या ना तिला पाठवून.
येते.
हो हो, तिला पाठवते लवकर.
मॅडमना ड्युटीवर पण जायचं होतं, त्यामुळे त्या काही जास्त वेळ बसल्या नाहीत. हळदी कुंकू घेतलं, थोडा वेळ मुलींशी गप्पा गोष्टी केल्या आणि त्या जायला निघाल्या. त्यानंतर माझ्या जीवनविद्येतल्या सख्या यायला सुरुवात झाली. पहिल्यांदा मोकल मॅडम आणि मेटकरी मॅडम यांच्यापासून सुरुवात झाली. त्यानंतर एक एक जण येत होते. आम्ही सर्वांनी ग्रुप फोटो काढला. त्यानंतर छान प्रार्थना आणि भलकरची साधना घेतली.
सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव.
सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. सद्गुरुनाथ महाराज की जय. देवायांचं भलं कर, देवायांचं कल्याण कर, देवायांचा संसार सुखाचा कर. देवायांचं भलं कर, देवायांचं कल्याण कर, देवायांचा संसार सुखाचा कर. देवायांचं भलं कर, देवायांचं कल्याण कर, देवायांचा संसार सुखाचा कर. देवायांची भरभराट होऊ दे, देवायांची भरभराट होऊ दे, देवायांची भरभराट होऊ दे. देवायांची मुलं टॉपला जाऊ दे, देवायांची मुलं टॉपला जाऊ दे, देवायांची मुलं टॉपला जाऊ दे. देवायांना उत्तम आरोग्य लाभू दे, देवायांना उत्तम आरोग्य लाभू दे, देवायांना उत्तम आरोग्य लाभू दे. सद्गुरुनाथ महाराज की जय.
Thank you.
तिला तुझ्या घरातून जाऊच वाटत नाही.
या माझ्या जीवनविद्येतल्या सख्या बऱ्याच जणी पहिल्यांदाच माझ्या घरी आल्या होत्या. हळदी कुंकवाच्या निमित्तानेच असं एकमेकींकडे जाणं होतं, म्हणून मीही त्यांना सर्वांना बोलवलं होतं. मी सर्वांना चहा नाश्ता दिला, त्यानंतर हळदी कुंकू दिलं, गप्पा गोष्टी तर सुरूच होत्या. पण त्यानंतर मात्र मैफिल रंगली ती उखाण्यांची. इतके सुंदर उखाणे झाले. काही जणींनी जीवनविद्येवर आधारित उखाणे घेतले, तर काही जणींनी त्यांना जे येतील ते उखाणे घेतले. पण खूप मजा आली. सुरुवात मात्र माझ्यापासूनच झाली. उखाण्यांची मैफिल तुम्हालाही नक्की आवडेल.
समृद्धी गोडच, तिला गोड बोलून सांगायला लागत नाही. एवढी गोड आहे. 12 महिने गोड बोलत असते.
जीवनविद्येचं तत्वज्ञान मांडणारे सद्गुरू माऊली आमची महान सौ शारदामाई त्यांची अर्धांगिनी, खेमाजीराव माझे पती, मी त्यांची सुहासिनी.
छान. आता आठवा लागेल मला.
आठव आठव, पटकन आठव.
मला सांगा कोण तर मग घेते मी.
सद्गुरूंच्या फोटोला फुलं घालते वाकून, खंडुगेंचं नाव घेते, सर्वांचं मान राखून.
वा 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 वा, छान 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 छान.
तिकडे नागपूरची संत्री, भुसावळची केळी, कमलाकरावांचे नाव घेते
ए, मध्ये कुठे?
वेळी.
वा वा वा, छान छान छान.
तुळशी समोर काढते सुंदर रांगोळी, दादासुरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
वा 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 वा, छान छान. स्वतःसाठी पण वाजवायचं. अशी ही उखाण्यांची मैफिल सुरूच होती. सगळ्या जणी काही एकदम आल्या नव्हत्या, जशा येतील तसं मी हळदी कुंकू देत होती. नाही, हे मडकी मडकी कलर केले.
कलर केले.
ते नाही का मी दिवाळीत पंत्या आणायला गेलेले ना, मग तिला आवडतं म्हणून मी काय काय घेऊन येते तिच्यासाठी वेगळ्या पंत्या डेकोरेशन करायला. ती मुलींमध्ये खेळायला वगैरे जात नाही का की अभ्यास झाला ना ती टेबल काढते आणि आपलं आपलं करत बसते.
एकटे खेळते.
हा, त्यामुळे तिला प्रचंड वेड आहे ते सगळ्या गोष्टींचं. घरात कुठे छान दिसेल.
बाहेर नाही गेली तर ती बाहेर करायची.
देवांशी.
आज घरात खरंच खूप सुंदर असं वातावरण होतं. या सर्वांचे आनंदी चेहरे पाहून माझा उत्साह मात्र द्विगुणित झाला होता. मी सर्वांना हळदी कुंकू दिलं, त्यानंतर मात्र यांचा नंबर होता उखाणा घ्यायचा. उखाणा घेणं मात्र कंपल्सरी होतं. त्या निमित्तानंच एकमेकींना आग्रह करणं होतं. छान छान उखाणे ऐकायला मिळतात. आता हे उखाणे काय घेतलेत तुम्ही पण ऐका.
हां.
सद्गुरू वामनराव पै माऊलींनी दिला संदेश, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. कृष्णा कदम रावांच्यामुळे मला मिळाला माझ्या जीवनाला आकार.
हा, छान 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 छान.
लिहून काढलं शब्दाजवळ.
नाही, छान.
हां.
झिंझिन जिन्यात बसले मेन्यात, रंगचोळी अंगात, गुलाल भांगात, गुलाल पटपटीत, लवंगाच्या गाठी आल्या नागिनी आल्या पद्मिनी, रंगवली सुपे रंगवली दुरड्या, दुरड्यात काय काय परी, लेक चालली सासरच्या घरी, चंचीला गोंडे तेरा, कृष्णा कदम पान खात नाहीत चरा चरा, म्हणून मी घालते त्यांना शैलाने वारा.
अरे वा वा.
राम बसले राज्यावर, सीता बसली लंकेवर, देवीदासरावांचे तेज माझ्या कुंकुवावर.
या या.
अरे वा, मस्त.
तेज तेज. अरे वा, किती छान.
बघा आता काय तेज आहे, खरोखर तेज आहे ना, चमकत.
हो.
गणपतीला आवडतात दुर्वा, विठ्ठल रुक्माईला आवडते तुळशी, महेशरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
अरे वा वा वा. छान. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. इकडून या. अशी छान उखाण्यांची मैफिल झाली. खूप आनंद मिळाला. खूप छान छान असे उखाणे ऐकायला मिळाले. या पण माझ्या जीवनविद्येतल्याच सख्या. या थोड्या उशिरा आल्या होत्या, त्यामुळे यांच्यासोबत काही उखाण्यांची मैफिल झाली नाही. यांना मी हळदी कुंकू दिलं, चहा नाश्ता झाला, गप्पा गोष्टी तर सुरूच होत्या. आज गणेश जयंती पण होती, त्यामुळे त्यांना माझं हळदी कुंकू झाल्यानंतर कार्यक्रमाला पण जायचं होतं. कितीही म्हटलं तरी संसाराच्या ह्या रोजच्या धावपळीमध्ये एकमेकींकडे जायला निवांत वेळच मिळत नाही. पण आज हळदी कुंकवाच्या निमित्ताने सगळ्याजणी वेळ काढून माझ्याकडे आल्या होत्या. आज घरात आनंदी आनंद होता. उत्साह तर भरभरून होता. आज एवढा उत्साह कुठून आला होता मलाच समजत नव्हतं. इतकी मी आनंदी होती. दुपारपासून हळदी कुंकू सुरू झालं होतं, पण कणभरी थकवा मला जाणवला नाही. एकमेकींचं कौतुक करणं, एकमेकींची मस्करी करणं, हसणं तरी विचारायलाच नको. हे सगळंच मला हवाहवंसं वाटत होतं. या सगळ्या जणी गेल्या, त्यानंतर माझ्या सोसायटीतल्या मैत्रिणी यायला सुरुवात झाली. पहिल्यांदा आल्या आमच्या शीतलताई.
माझ्या नियोजनानुसार सगळं कसं छान सुरू होतं. दिलेल्या वेळेप्रमाणे सगळ्या मैत्रिणी येत होत्या, त्यामुळे कुठेही गडबड गोंधळ झाली नाही. जवळजवळ 70-75 मैत्रिणींचं मी नियोजन केलं होतं. त्यापैकी 1-2 जणी आल्या नाहीत, बाकी सगळ्या जणी येऊन गेल्या. त्यामुळे मलाही खूप छान वाटलं.
मोठे म्हणलं काय आपण
असं काही नाही ग, तुमचा म्हणजे भाव महत्वाचा आहे. मोठा आपण कोण आशीर्वाद देणार आहे ग, सद्गुरूंची कृपा महत्वाची.
तेवढंच असेल है ना?
टाकलास ना, तो खवळे साहेबांनी बघितला आणि त्याचं कौतुक करत होते की.
संध्याकाळी 7 वाजले होते. सोसायटीतल्या मैत्रिणी आपल्या वेळेनुसार येत होत्या. आज मी शौर्या कनिष्काच्या ट्युशन टीचरांना पण बोलवलं होतं. त्याही पहिल्यांदाच आमच्या घरी आल्या. श्रीशाला घेऊन यायचं ना?
नाही आणलं, ते बाहेर जायचं ना.
असू दे. या, या.
नको माझ्या.
असू दे ग.
स्वयंपाक झाला.
स्वयंपाक दुपारीच करून घेतला मी.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
मी स्वयंपाक पण केलाय आणि आम्हाला इन्व्हिटेशन पण आहे, पण माझा कार्यक्रम आहे, त्यामुळे भरपूर कार्यक्रम आहेत कुठं कुठं.
एकत्र.
मी म्हटलं तुम्ही तिघी मिळून याल ना. दुरून येणाऱ्या सगळ्या मैत्रिणी येऊन गेल्या होत्या आणि आता सुरुवात झाली होती सोसायटीमधल्या मैत्रिणींची. त्यांनाही मी सांगितलं होतं की वेळ काढून या, आल्यानंतर घाई करू नका, आणि त्यांनीही तसंच केलं. थोडा वेळ बसल्या, नाश्ता झाला, हळदी कुंकू दिलं. त्यानंतर यांच्यासोबत पुन्हा मैफिल चालू झाली उखाण्यांची. आता यांनी इतके सुंदर सुंदर उखाणे घेतलेत, तुम्हालाही ऐकायला नक्की आवडतील. या उखाण्यांची एक वेगळीच गंमत आहे. सगळ्याजणी असं हळदी कुंकवाच्या निमित्ताने एकत्र येणं, एकमेकींना उखाण्यांसाठी आग्रह करणं आणि मैत्रिणींच्या आग्रहाखातर का होईना तो उखाणा आठवण्याचा प्रयत्न करणं, आठवत नसेल तर मोबाईलमध्ये सर्च करणं, हे सगळंच खूप गमतीशीर होतं. लग्नाला कितीही वर्ष झाली तरी आपल्या नवऱ्याचं नाव उखाण्यामधून घेताना प्रत्येक स्त्रीच्या चेहऱ्यावर एक वेगळीच लाजेची लाली खुलत होती आणि हा सगळा आनंद पाहून मला खूप छान वाटत होतं. हा आनंद तुम्हाला दिसला का? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि एखादा उखाणा तुम्हीही कमेंट्समध्ये लिहून पाठवा. उखाणा घ्या म्हटलं की सुरुवात माझ्यापासूनच करावी लागायची. पहिले तू घे मग आम्ही घेतो असं उत्तर मैत्रिणींचं असायचं, त्यामुळे मलाच सुरुवात करावी लागायची. आता मी या मैत्रिणींसाठी कोणता उखाणा घेतलाय बघा बरं. कनिष्कानंच काढले मस्त, तेवढं एक काम हलकं होतं, नाही तर अर्धा दिवस रांगोळीतच जातो.
काहीतरी बोला, गोड गोड बोला. जगात आहेत बरेच देश, त्यापैकी एक भारत देश. भारत देशात अनेक राज्य, राज्यात राज्य Maharashtra राज्य, Maharashtra राज्यात अनेक जिल्हे, जिल्ह्यात जिल्हा कोल्हापूर जिल्हा, कोल्हापूर जिल्ह्यात अनेक तालुके, तालुक्यात तालुका आमचा चंदगड तालुका, चंदगड तालुक्यात कोदाळी गाव, कोदाळी गावात आहे माऊलीचं मंदिर, माऊलीच्या मंदिराला सोन्याचा कळस, खेमाजीरावांचं नाव घ्यायला मला कसला आळस. आमचं गाव पण समजलं बघा तुम्हाला.
घरात पती पत्नीची नौका, अमोलरावांचं नाव घेते सर्वजण ऐका.
अरे वा वा वा. या.
समुद्राच्या काठी कृष्ण वाजतो बासरी, जालिंदररावांसोबत सुखेने
पिंडीला बेल घालते वाकून, सागररावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
छान. मान राखला ते महत्वाचं.
साडी नेसते फॅशनची, पदर घेते साधा, ज्ञानेश्वररावांचं नाव घेते, ते माझे कृष्ण मी त्यांची राधा.
अरे वा.
जास्वंदीचा हार शोभतो गणपतीच्या गळ्यात, प्रसादरावांचं नाव घेते सुवासिनीच्या मेळ्यात.
अरे वा वा वा, छान छान.
चांदीच्या ताटात हळदी कुंकवाच्या राशी, संदीपरावांचं नाव घेते समृद्धीताईंच्या हळदी कुंकवाच्या दिवशी.
अरे वा वा, छान.
गुलाबाच्या फुलापेक्षा नाजूक दिसते शेवंती, अभिजित रावांनी सुखी राहावे ही परमेश्वराला विनंती.
अरे वा वा वा, किती छान. व्यवस्थित.
हो.
तेच ती मला म्हणाली मी येण्याच्या आधी ये, म्हटलं हो येते.
मी कनिष्काला 7 वाजता आणायला जाते ना ट्युशनला, तेव्हा दिसतात मला. या.
कशावर?
कनिष्काने, कनिष्काची क्रिएटिव्हिटी सगळी.
त्यांना जेवण वगैरे घरी त्यांच्या माझ्या घरी त्यांच्या मागे.
ते दिले का मी
दिलं दिलं दिलं.
वहिनी चार चार
आपल्या बिल्डिंगला गेली आणते का सगळं?
ग्रुपवर मेसेज. हा, मी तेच आता आमच्या त्यांना तेच बोलली. आणि काका वाईला गेलेले ग. आता मोबाईल नवीन घेतला.
काका तर आत्ताच आधी झाले ना वाईवरून, बरेच दिवस झाले.
नवीन घेतला.
बडगुड काकी, त्या कदम काकी, इंदोरे काकी, भिरोड काकी, शोभा.
असू दे ग. ते तिची अंगठी की तुझी अंगठी? मग कॅन्सल झालं बघ. माती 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 आणि ते कबुतराचे कारण आपण
कनिष्का दमली वेपर्स वगैरे.
आमचं होईल.
समर्थांसारख्या तपस्व्याला नाही वैभवाची ओढ, संजयरावांची साथ ही अमृताहुनी गोड.
वा वा वा. अश्विनी.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर, दत्तात्रय रावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर.
वा वा वा, छान छान छान. रेणुकाचा ऐक.
आहे खूपच इझी. किरणराव असतात नेहमी सोसायटीच्या कामात बिझी.
छान छान. भरपूर असा आनंद लुटला. दुपारी 2:30-3 वाजता सुरू झालेला हळदी कुंकू फायनली रात्री 10 वाजता संपलं. अशा प्रकारे आज माझा हळदी कुंकू झालेला आहे. बऱ्यापैकी सगळ्या माझ्या मैत्रिणी येऊन गेलेत. खूप छान वाटलं. तेवढाच उत्साह, तेवढंच थोडंसं फ्रेश, सगळ्या मैत्रिणींशी गप्पा मारता आल्या, खूप खूप आनंद मिळाला. आणि आज गणेश जयंती पण आहे, तर एका मैत्रिणीच्या सोसायटीमध्ये खूप मोठा कार्यक्रम असतो गणेश जयंतीनिमित्त, तर त्यांनी आम्हाला तिकडे बोलवले, तर तिकडे पण जाऊन दर्शन वगैरे घेऊन येणार आम्ही. चला तर. असं बाप्पांचं पण निवांत दर्शन झालं आणि आजचा दिवस खरंच खूप सुंदर गेला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मस्त राहा, निवांत राहा, स्वतःची काळजी घ्या आणि Samriddhi Manthan सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.